हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आज अद्विकचं बोरस्नान होतं, तर खूप मस्त झालं. पाहिजे तसं डेकोरेशन, बोरस्नान खूप मस्त, म्हणजे एकदम मस्त झालं. तर व्लॉग शेवटपर्यंत बघा. तर चला बघूया व्लॉग.
मी इथे पतंग वगैरे कशी बनवली याची छोटीशी क्लिप टाकते, कारण मी डेकोरेशनचा पण व्हिडिओ बनवला नाही, तर तुम्हाला डेकोरेशनची आयडिया येईल. अद्विकचं आवरणं वगैरे, माझं आवरणं, त्याच्यानंतर तयारी सगळी सजावट वगैरे. नॉर्मली मी पतंग वगैरे कशी बनवली ते तुम्हाला दाखवते. नॉर्मली चौकोन कट करून घेतला पिंक कलरचा कागद आणि तसाच एक त्याच्या अपोजिट वेगळा असा कलर थोडा, त्याचं पण एक चौकोनी छोटासा तुकडा कट करून घेतला आणि त्या पिंक कलरच्या कागदाला कोपऱ्यात चिकटवला, म्हणजे एका कोपऱ्यात. ही बघा अशी पतंग तर रेडी झाली. चिकटवून घ्यायचं फक्त, झाली पतंग. त्याच्यावरती मग तुम्ही तुमच्या पद्धतीने डोळे काढू शकता, तोंड काढू शकता, स्माइली काढू शकता. तेवढा सगळा पूर्ण व्हिडिओ नाही घेतला, ही एक क्लिप छोटीशी घेतली होती मी. म्हटलं कुठल्या तरी मोठ्या किंवा छोट्या व्लॉगमध्ये टाकता येईल, तर म्हणलं या व्हिडिओमध्ये टाकून द्यावं, कारण डेकोरेशनची तुम्हाला आयडिया येईल. हे बघा असं झालं होतं डेकोरेशन, खूप मस्त झालं होतं. तो येलो कलरचा पडदा आहे ना, तो परीच्या बड्डेचा होता. तो भरपूर म्हणजे भरपूर शोधला, कारण तो कुठं होता तेच माहीत नव्हतं. खालीवरी सगळं घर शोधलं, त्याच्यानंतर तो बेडमध्ये सापडला.
आई हसा.
चले हे नाही आले तो आमच्या पण लेकराचं घे की ग.
हे तिळगुळ बरं का वाटेल?
भरले की ठीक आहे.
आता आणि एक ताट पाहिजे होतं.
कशाला?
हे टाकायला डोक्यावर.
हाताने नाही टाकतात.
मी इथे फुलांनी सजवत होते, पण काहीच फायदा नव्हता सजवून, कारण त्या कार्पेटवरती सजवलेलं काहीच दिसत नव्हतं. इथे पतंग मी कशी छोट्या साईजपासून मोठी साईज लावली होती. त्याच्यावरती छोटे छोटे गोल्डन फॉर्म शीट तुम्ही हलव्याच्या दागिन्यामध्ये बघितलेच असेल, ते कट करून छोटे छोटे चिकटवले होते. त्याच्यावरती डोळे काढले होते, स्माइली काढली होती आणि त्याला एक नाजूक छोटी शेपटी लावली होती, म्हणजे ती पतंग दिसेल. आणि त्या फुलांच्या माळा आमच्या बाजूला नेहाताई आहेत, त्यांच्याकडून घेतल्या होत्या मी. अद्विकच्या प्रत्येक फोटोशूटमध्ये त्याच फुलांच्या माळा असतात. त्या फुलाच्या माळा त्यांच्यापेक्षा जास्त माझ्या उपयोगात आलेल्या आहेत. तर खूप छान झालं होतं डेकोरेशन. तुम्हाला कसं वाटलं, आवडलं का नक्कीच सांगा.
दिवा लाव तिथं. दिवा कुठे ठेवते आता?
ती द्या ना ताई, ताई द्या ना.
लाव.
ह्याला ओवळायचं हो.
बसा खाली, खाली बसा.
हा, ती बस ना.
बस की, बस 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 परी बस. ए परी बस इथं, बस.
परी इथं बस ना.
बस, हा बस इथं, बस.
टक्का.
चिवा पण बरोबर मांडी घालून बसला बघ पोरी. बघ तिनं पाय वर होता तर मांडी घातली बरोबर.
परीला बोलव तुझ्या जवळ बस जा.
परीपेक्षा जीव समजदार आहे.
सांडल बरं का त्याच्यात. आग वाकडं झालंय ते. हे का.
वाटलंच तरी मला झालं सगळं संपलं.
अद्विकला ते मुकुट घातलं होतं पण त्याने ते काढून फेकलं, कारण ते अगोदरच घालत नव्हता. जबरदस्ती त्याला आम्ही दोघा तिघांनी पकडून त्याला बांधलं होतं ते मुकुट डोक्याला, पण ते शेवट निघलंच, कारण त्या रिबीनची गाठच पॅक बसत नव्हती. मग म्हटलं जाऊ द्या, आता जर जबरदस्ती केली त्याला तर तो खूप रडन, त्याच्यामुळे त्याला नाही घातला आम्ही. जाऊ द्या म्हणलं. खूप शांत बसला होता advik, थोडाही रडला नाही. आणि मला कुठलीही गोष्ट करायची म्हटलं की पहिल्यांदा अद्विकचा विचार येतो की किती रडतो, काय करतो, पण तो माझ्या प्रत्येक गोष्टीला म्हणजे चांगला रिस्पॉन्स देतो. म्हणजे कुठलीही गोष्ट असू द्या शांत बसतो तो. म्हणजे असं मला वाटत नाही की माझी मेहनत वाया गेली, असं कधीच वाटत नाही, शांत बसतो तो. आता त्याला कळायला लागल्यावरती तर तो खूप शांत बसायला लागला आहे, खूप शहाण्या लेकरासारखं वागायला लागला आहे तो. मुरमुरे खात बसला होता, त्याला मुरमुरे आवडत होते. हाताने स्वतःच्या हाताने घेऊनच खात होता तो. याच्यामध्ये थोडंसं व्हॉइस रेकॉर्डिंग टाकलं, कारण व्लॉगमध्ये तर बोलता नाही आलं, गडबड गोंधळ नुसता आमच्या घरात कालवा, डेकोरेशन, खूप त्या दिवशी माझी दगदग झाली. त्याच्यामुळे व्हॉइस रेकॉर्डिंग टाकली आहे मी.
हे ती घे की ताट पटकन नाही कर.
गोड पाहिजे
तीळ तर टाका, तीळ असलं तर सुद्धा.
ठेवा ती ह्याच्यात ठेवा.
मम्मा.
हे लाया खात बसले.
काय झालं, तांदूळ नाहीत का?
चल
हा, तांदूळ आणायचं का?
नाही, राहू द्या, राहू द्या. त्याचं ती खात बसले.
बाकीच्या लेकरांसाठी होईल की आणा. हा घ्या. हा जा.
ही तोंडावर पडणार आहे.
हा बरोबर. त्याला थोडस हे कर.
अद्विकला ते मुकुट बांधण्याचा प्रयत्न केला पण ते बसतच नव्हतं आणि अद्विकचाही खेळण्याचा मूड होता, त्याच्यामुळे मी म्हटलं जाऊ द्या. ती त्याची गाठच पॅक बसत नव्हती, सारखी निघत होती, कारण ती रिबीन होती. मग तो घेतही नव्हता आणि बसतही नव्हता. सगळं मस्त झालं होतं, मला तर खूप आवडलं होतं. डेकोरेशन तर एकच नंबर झालं होतं. माझ्या मनातून जाणारच नाही कधी हे डेकोरेशन, एवढं छान झालं होतं. आणि advik पण खूप छान बसला होता, पाहिजे तसं झालं होतं माझ्या मनासारखं सगळं.
नाटक करते.
पाच
ते टाकलाय लॉलीपॉप तसाच टाकलाय तिने अर्धा.
नाही, ते टाकायचं पाच जण धरून.
हा हा.
आय पिलू.
ठेव काय, ठेव, ठेव.
पिलूने अर्ध्या लाया टाकून दिल्या.
ए टाकल्या.
आता कशात ठेवते?
अरे एक जण झाला ना.
खा ना. खा.
हा, तसं.
ओ म्हणते चांगलं.
आता कोणी कोणी बसू दे कसं ते.
आई वाकडं झालंय. नाही बा, मी चालले तू.
धडपडतच.
अशी वटायला वरती.
असं ओंजळीने नाही.
नाही, त्याला माप राहते टाकायला, खरं आता माप कोण टाकत नाही.
कुठं गेलं आई, वाट्या कुठं गेल्या?
हो का? ओंजळ भरून टाकलं तरी चालतंय. ओंजळ.
पाच जणींनी टाकावं लागतं सोबत.
टाकत नाही तशी.
सोबत टाकायचं का? या की.
या, या, धरा की अशी धरून समजेच टाकू की.
नाही, टाका, टाका, टाका. टाका की, नाही जमणार, अडचण आहे. खाली थोडंसं, खाली कर. असं उभा कर.
advik तर खूप मस्त बसला होता. आमच्या घरात advikचंच पहिलं बोरन्हान झाले, कारण कोणत्याच लेकराचं कधीच केलं नव्हतं. माहितीच नव्हतं आमच्या आईला बोरन्हान म्हणजे काय. मी सांगितलं मुरमुरे असतात, त्याच्यात बोरं वगैरे, चॉकलेट सगळं असतं आणि त्याने आंघोळ घालतात. मग माझ्या हौसेसाठी केलं. मी खूप मागं लागले होते, यांच्या आईच्या मागे खूप लागले होते की करायचंच आहे. गेल्या वर्षीच करायचं होतं, पण तो लहान होता, एकच महिन्याचा होता, त्याला बसायला येत नव्हतं. आई म्हणल्या पुढच्या वर्षी करू. मग यावर्षी म्हटलं चला advik सोबत चिवचं देवांशीचं पण होऊन जाईल. मग केलं, खूप मस्त झालं. मला तर पाहिजे तसं मनासारखं सगळं झालं. घरच्यांनी पण तसा रिस्पॉन्स दिला, म्हणजे म्हटले नाही की तू हे नाही करायचं ते नाही करायचं, तुला जे करायचं ते कर. मला पाहिजे ते वस्तू घरी आणून दिल्या, मी बनवलं, पाहिजे तसं केलं. त्याच्यामुळे advikचं बोरन्हान झालं आणि खूप मस्त झालं.
ना चारच झालेत ना.
ताई तुम्ही केलं का? मी करू का? का तुम्ही दादूची मम्मी करा जा.
नाही, त्या मावशी करा की, करा मावशी.
सरती आणि मग
आईने केलं नाही की आई?
वरून टाक, वरून वरून. हात उसळून टाकलं का नाही, फक्त मुरमुरेच दिसायला पाहिजे त्याच्यात.
हा.
हात नाही दिसू नये. आमच्या काल असे टाकले समजा
होय.
करणार 5 वर्ष
चिवा
हो हो.
आता
चिवा
मी दादूचं 5 वर्ष केलंय.
मी बी आमच्या पप्पूचं 3 5 वर्ष केले.
आमचं पहिलंच आहे सगळ्यांचं.
मी समध्यांचे केले अगोदर. आता आता तर असे कपडे घालून बसवत नव्हतं, अशीच बसवायचं, कपडे काढायचं, म्हणजे न्हाऊ घातले म्हणे ते, म्हणून नंतर नवीन कपडे घालत होते.
भैया काढा.
आंघोळ्यावरी बघ,
समजा सहज करूनच बसवत होतो आपण.
चिव इकडे बघ, चिव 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 चिव.
ए वरी बघ काय टाकले.
अंकल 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 कुठे? अंकल कुठे का चिव? अंकल कुठे आहेत? अंकल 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 कुठे आहेत? अंकल. हा, अंकल आहेत अंकल.
हा हा काय छान दिसायला.
हा.
ये इकडं.
जा दादूची मम्मी.
करा काकू, करा की. करू दे की, एक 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 करा की. सगळ्यांना डबल डबल टिबल टिबल चान्स आहे.
आई तर कुठून अजून मध्ये बघा बरं, आईचं थांबणं.
आई तिकडून थांबा ना.
काय त्या फोटोला आहे की बाया.
त्यांचीच बरोबर आहे, ते जवळ थांबूनच करणार.
हा.
फक्त फोटोसाठी जवळ थांबायचं.
हा. चिव मांडी घाल, मांडी घाल अशी.
मांडी घाला, मांडी घाला, मांडी घाला.
हा. फ्रॉक कर खाली, फ्रॉक कर.
आई लय पुढं घेऊन तुम्ही वळवलं आई.
असं बसायचं.
जात आहे.
जरा
कर की.
दादूच्या मम्मी नकच म्हणायला.
सगळे लेकरं खूप छान बसले होते, सगळं खूप छान झालं होतं. फक्त एकाच गोष्टीची खंत वाटत होती की व्हिडिओ थोडासा डार्क आला, पण ते नंतर मला समजलं व्हिडिओ बघितल्यानंतर. आणि फोटो पण थोडेसे डार्क आले. यांनी फोटो काढण्यासाठी कॅमेरा आणला होता, पण त्या कॅमेऱ्यामध्ये पण म्हणजे फोटो आले चांगले, पण थोडेसे डार्कच आले, कारण अंधार होता आणि लाईटीच्या अपोजिट साईडला बसलो होतो आम्ही. म्हणजे लाईट ज्या भिंतीला आहे ना त्याच साईडला बसलो होतो. डेकोरेशन करायला दुसऱ्या भिंतीला ऑप्शनच नव्हतं. मग ते ओढणी ते फुलाच्या माळा वगैरे बांधायला ऑप्शन नव्हतं, त्याच्यामुळे खिडकी होती तिथे, तिथेच केलं डेकोरेशन. आम्हाला दिवसात करायचं होतं, आम्ही 12 वाजल्यापासून तयारी करत होतो. परत advikचं आवरणं, लेकरांचं आवरणं, त्याच्यामुळे आम्हाला 6 वाजले साडी वगैरे घालून यायला. तेव्हा उजेड होता, पण बायकांनी पण यायला थोडासा उशीर केला, मग त्याच्यामुळे अंधारातच करावं लागलं आम्हाला. 7-7:30 वाजले बोर स्नान करायला. पण जाऊ द्या म्हटलं, ठीक आहे चला, आता केलंयच एवढं तर व्हिडिओ पण काढायचा आहे. थोडासा डार्क तर डार्क, थोडंसं तुम्ही पण समजून घ्या, थोडासा डार्क दिसतो व्हिडिओ, कारण अंधार झाला होता आणि सगळं म्हणजे थोडंसं टायमिंग इकडे तिकडे झाला. मला वाटलंच होतं टायमिंग इकडे तिकडे होणार आहे, पण चला ठीक आहे, एवढं तर चालतंच.
पडलं तर डॉक्टर ते पोरं लागते.
वाटाणे फुटाणे सगळे होते की तिथं घरात टाकावं का मग त्याच्यात?
नाही, डोक्यात पडायचं.
म्हणजे उठून उठून उभा राहते ते.
ओटीत टाक, तिच्या वाटीत घे आणि ओटीत सोड असं.
काय करू?
ते बोर डोक्यात नको टाकू, लागायचं जोरात. असं सोड, हा हळूच.
बोरस्नान आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम आम्ही एका दिवशी केला, कारण म्हटलं कुठं परत परत तेच गोंधळ घालत बसावं. बायका आल्या तशा हळदी कुंकवाचाही कार्यक्रम करून घेतला. म्हणजे फर्स्ट टाईमच केलं होतं हळदी कुंकवाचा कार्यक्रम, हे आमचं पहिलंच वर्ष होतं. म्हणजे हळदी कुंकू ठेवतात बघा, ते द्यावं लागतं वाटतं पहिल्या वेळेस. मग आणलं होतं आईने ते जाऊन, तर खूप मस्त झालं. हळदी कुंकू पण करून घेतलं आणि लेकरांचं बोर स्नान पण झालं. बायका आल्या तसे त्यांना हळदी कुंकू लावून वाण पण दिलं. तर इथे बघा हळदी कुंकवाचं चाललं होतं. हे ताईने छोटीशीच क्लिप घेतली, कारण गडबड गोंधळ चालू होती. बोर स्नान पण मुलांना लाह्या वगैरे द्यायच्या होत्या, म्हणून छोटीशीच क्लिप घेतली. मी छोटीशी घेतली, ताईने छोटीशी घेतली. हळदी कुंकवाचं काय मोठं जास्त घेता आलं नाही. तर ब्लॉग माझा कसा वाटला ते नक्कीच सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझेच असेच नवनवीन ब्लॉग तुम्हाला बघायला मिळतील. ते बघा तिकडे आमचा घरचा कॅमेरामॅन, यांनी काय ब्लॉगमध्ये आले नाही, चुकून या छोट्याशा क्लिपमध्ये दिसले. म्हटलं चला ही पण क्लिप टाकून देऊ. तर यांनी म्हटले थांबा तुम्ही चौघीजणं फोटो काढतो. फोटो काढायला थांबलो होतो आम्ही लाईनीने, ब्लॅक ब्लॅक घातलं होतं मॅचिंग. म्हटलं चला फोटो वगैरे तर काढावे. दादाला इकडून व्हिडिओ काढायला सांगितला होता. अधिक बघा कसा खेळत बसला होता. बोर स्नान संपलं तरी त्याचं खेळणं काय संपत नव्हतं. आज फर्स्ट टाईम एवढा खेळत होता, कुठला तर कार्यक्रम आहे आणि एवढा खेळायला लागला, चांगला खेळत बसला होता. नंतर लेकरं येऊन त्याच्यासोबत खेळत बसले.
लेकरं तर मस्त खेळत बसले होते, पण आता आम्हाला एवढा पसारा आवरायचा होता. तर कसा वाटला माझा व्लॉग नक्कीच सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you vlog शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. बाय.